शेतकरी मित्रांनो, जंतनाशकाच्या बाजारामध्ये तीन प्रकारच्या गोळ्या येतात. आपण औषधावरती बोलत नाहीये, बाटलीवरती, तर आपण गोळ्यांवरती बोलतोय. त्या गोळ्यांमध्ये तीन प्रकारच्या गोळ्या कोणत्या आहेत, तर त्यातली एक असते अल्बेंडेझॉलची, दुसरी असते फेनबेंडेझॉलची आणि तिसरी गोळी एक असते ती आयुर्वेदिक गोळी असते. याच्यामध्ये कोणती गोळी कधी द्यायची हे फार महत्वाचं आहे समजून घेणं. शेतकरी मित्रांनो, चुकीची गोळी दिल्यानंतर त्याचे दुष्परिणामही आपल्याला वाईट भोगायला लागू शकतात. त्यामुळे ही गोष्ट आपल्याला आत्ता जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये पहिली गोळी आहे अल्बेंडेझॉलची. अल्बेंडेझॉलची गोळी तेव्हाच द्यायची आहे ज्यावेळेस आपलं जनावर हे गाभण नसेल. या काळामध्ये आपण कधीही अल्बेंडेझॉलची गोळी देऊ शकतो. म्हणजे जनावराला गाभण करण्याच्या अगोदर तुम्ही सुरक्षितपणे अल्बेंडेझॉलची गोळी देऊ शकता. जर जनावर गाभण असेल तर त्यावेळी आपल्याला फेनबेंडेझॉलची गोळी द्यावी लागते. गर्भ सुरक्षक गोळी आहे ती की फेनबेंडेझॉलची गोळी आहे शेतकरी मित्रांनो, ती गोळी आपण गाभण काळामध्ये देऊ शकतो. आणि तिसरी गोळी आहे ती म्हणजे आयुर्वेदिक. आयुर्वेदिक गोळीच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर शेतकरी मित्रांनो थोडीशी महाग येते, परंतु गाभण काळामध्ये आणि गाभण नसणाऱ्या काळामध्ये तुम्ही कधीही ती गोळी देऊ शकता. त्याच्यातून सुद्धा प्रभावी जंत निर्मूलन होतं. शेतकरी मित्रांनो, अशाच टिप्स नवीन नवीन जाणून घेण्यासाठी आणि प्रत्येक माहिती डिटेलमध्ये जाणून घेण्यासाठी आताच आपल्या गोपाल पशुपालन तंत्रज्ञानाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.